ही पण 500, सासू सून असणार. रेंज येणार आहे 600. त्याच्यामध्ये पण मोर आपल्याला 600.
ठाणे स्टेशनवरून आहे ना 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती खारकर आळी आहे ना, इकडे लोहाणा महाजन ट्रस्टचा हॉल आहे आणि त्याच्याच अपोजिटला आहे ना मयुरी साडी स्टुडिओ आहे.
लग्न सराईसाठी बघा, देणे घेण्यासाठी आपल्याला फक्त 400ला येणार. त्याच्यामध्ये आपल्याला डार्क कलरची पण सेट दिलेली आहे पूर्ण. हे साऊथ ब्रॉकेट मध्ये पूर्ण साडी स्टार्ट टू एंड पर्यंत तुम्हाला येणार. ही पण 500. त्याच्यामध्ये कांजीवरम मध्ये जसंच आपण बोललो तुम्हाला ऑल ओव्हर बुट्टी येणार. ही पण 500. हे पैठणी स्टाईल आहे पूर्ण, कॉन्ट्रास्ट पल्लू, धुपचाव कलर. त्याच्यामध्ये कलरची रेंज बघून घ्या. पैठणीमध्येच ऑल ओव्हर बुट्टी, मोर बुट्टी येणार आहे. त्याच्यानंतर एक नारायणपेठ मध्ये चार डिझाईन दाखवले, चारही डिझाईनची आपल्याला रेंज एकच आहे, फक्त 600. टिश्यू मध्ये आरी वर्कचं ब्लाऊज दिलेलं आहे त्याच्यामध्ये आणि याच्यात साडीमध्ये पण एक ब्लाऊज, सासू सून असणार. हे जे दोन्ही ब्लाऊज स्टिच केले तर दोघींसाठी साडी यूज होणार आहे. 3750. कतान सिल्कची साडी आहे, पूर्ण मोराची डिझाईन बघा, 5999च्या रेंज मध्ये. हे बनारसी मध्ये डार्क, त्याच्यामध्ये पण मोर. हिची प्राइस आहे फक्त 4999. हे नवरीसाठी स्पेशल, जसे आपण नऊवारी साडी बोलतो आणि रिच पल्लू, रिच ब्लाऊज. हे सॉफ्ट सिल्क मध्ये पैठणी साडी, ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे याच्यामध्ये. तर ही आपल्याला रेंज येणार आहे 600. सिल्क मध्ये नारायणपेठ आपल्याला 600 ला येणार आहे.